अरे हात कुठे?
अजून खाली आहे.
अरे कुठं आहे?
अरे अजून खाली आहे.
अरे गुलाम हात कुठे?
अरे इकडे कुठे बघतो?
तू काय सांगितलं?
काय?
माझ्या काचेच्या टोकाकडे बघ.
अरे बांबू इकडे वर आला तरी तू खाली का बघतो?
मग ह्या काय आहे?
अरे बाबा ह्या बांबूच्या टोकाकडे बघायचा आहे.
माझं सांगता येत नाही.
चल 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 परत बघ.
दाखव.
यो सुदामा,
कसलं उडवलाय दोघांना.
सुदामा, एवढं भयानक आहे.
हा?
मग या मग खुश हो गया.
काय?
अरे मग या मग खुश हो गया.
अरे मग मग खुश होऊन करतो काय?
काय झालं?
इकडे मी साधारलो आणि तिकडे त्या निघाल्या.
अरे त्या पण निघाल्या.
मग करायचं काय?
त्यांना आपला अडवायचं आहे.
हलवायचे आहेत?
हा कसा
मग हलवा झोपू काय?
कशा पण अडव,
पण जो जा.
मग जाऊ.
जा लवकर.
सुदामा तू माझा धर.
हा तुझं मी धरतो.
हा धरलं इकडे बघ.
सुदामा तू माझ्या नालीला धर. जाऊ काय?
हा जा.
अरे थांब थांब, जरा धर, जरा धर, जरा धर.
बहुतेक मोग्यांबो गेला.
मोग्या मग गेला. अरे अरे पण हा आशीर्वाद कोणाला देतोय?
छोटूला दुसरा कोण आहे?
अरे छोटूला, ह्या छोटूला देत असेल.
हा अरे बाकड्या, ए
अरे बारक्या, बारक्या, अरे त्याला विचार, याला असं कधी काय होतं काय विचार.
ए छोटू, याला असं कधी काय होतं?
हा हो बघता.
वय म्हणतो.
अरे होतो कुठून?
पण तुला काय माहिती आहे काय?
हा माहिती जरा बाजूला बाजूला होतो. अरे
सुदामा मग एक काम हो.
हा
चल इकडे. अरे ये काय काय
सुदामा तू काय सांगत?
काय?
जाऊ ना मी हलवाय जा.
हा हा हा
अरे हलवाय गेलो, हलवा झोपलो. मला वाटलं कोणाला आंबा पडतात की काय? अरे आंबा नव्हत, कोण नव गदागद उद्या मारत होत्या.
हा हा
माझा पोत आणि पाच सपाट करून टाकला.
नशीब पोटरी पाठ तेवढं चपाट गेला नाही, डोकं शिल्लक राहिलं.
डोकं नाही शिल्लक.
माझी ताकद होती केवढी,
हा
हा
आता झाली बघ केवढी ती.
जाऊ दे, बारक्या ऐकत म्हणून एवढं पण नाही,
काय झालं?
एवढं पण दाख्या मारू नको.
तात्या जा तिला जमात घे.
काय काय करू?
तिला विचार आल्या कुठं आणि जाणार कुठे?
जाऊ मग.
हा जा.
जा लवकर.
हे म्हातारे,
अहो ते म्हणणे ते काय?
म्हातारे खरं सांगा, खोटं कधी बोलायचं नाही आणि खरं कधी सांगायचं नाही.
अरे बाबा काय ते बोल लवकर.
अगं सांगतोय ना म्हातारे, हा तुझ्या चिकण्या चिकण्या कोण
अरे माझ्या पोरी.
काय दल्ला तुझा वाटोळा झाला तर तुझा म्हातारीला चार पोली.
हा हा, अरे म्हणून काय तुझा वाटोळा करतोय?
अरे म्हातारीला चार पोली, म्हातारी पडली
हा?
काय
पडली. आता म्हातारीला उभा राहता येणार नाही.
काय
अरे उभीच आहे पाठी.
अरे निवडणुकीला आता मी उभा राहणार, मला नाल्या किती आहेत,
काय मग? हा
ती एकटीच आहे नाडी.
मग आता मी उभा राहणार,
हा, अरे तू काय आधी काय काठी ठेवायची निशाणी?
मग काठी चालेल काय?
हा
अरे लंगड्या, ह्या माझ्या पोरी म्हणजे माझ्या शेजारच्या पोरी, समजलं?
लांगड्या.
बोल लवकर, आम्हा बाजार जायचं आहे.
अगं अगं सांगता येत नव्हता तुला.
तुझं काम काय लवकर सांग, आम्हा बाजारच्या दुसरा पाय मोडीन तुझा.
अरे अरे बाबा, हे तू त्याला सांगितलं तंबाखू घ्यायला म्हणतोय, एक पाय मला दुसरा म्हणतोय.
सुदामा, सुदामा, हे सुदामा, ही म्हातारी मला नांगल्या म्हणाली,
अरे हे ऐकण्यासारखं नव्हतं.
हो सगळ्यात म्हणते तुला,
मला म्हणाली,
होय, आता जा धपात घे तिला.
मग मला म्हणते.
ही मला नांगल्या म्हणाली.
होय हा
आता माझी थताकली, आता मला लाग येणार आहे.
होय
राग येणार ना जा.
जाऊ काय? हे म्हातारे,
अरे म्हणणे ते काय?
तुझं नाव काय?
अरे माझं नाव मावशी.
अरे
सुदामा.
हा काय
अरे ही तुमची मावशी, अरे तुमची मावशी
माझी बाबा मावशी अशी नाही.
माझी अजिबात अशी नाही. हा
माझी पण अजिबात नाही.
काय मग कशी आहे?
माझी बायको गावात घालते.
अरे अरे ह्याची लावून जाते, मग ह्याची कशी असेल?
माझी कशी मावशी आहे माहिती आहे काय?
हा अरे लोकांच्या काय ठोठून ठेवल्या होत्या एवढी?
अरे मॅक्सी घालते.
हॅलो हॅलो, धन्यवाद रसिक हो, धन्यवाद. रसिकांच्या मनपसंतीतून मावशीने नाव घेण्यासाठी आले पारितोषिक राजू कुळे, राजू कुळे यांच्याकडून मावशीने नाव घेण्यासाठी 101 रुपयाचे पारितोषिक, 101 रुपयाचे पारितोषिक. मावशीने नाव घ्यायचे आहे राजू कुळे.
राजू कोळे कुठे आहेत काय? तुमच्याकडे खास नाव घेते, पहिलंच नाव आहे म्हटलं सुंदरच घेणार. आहा केलंस तरी ऐकण्यासारखंच आहे. आणि माझ्या ह्या जमल्या सर्व आया बहिणींना या मावशी आठवण राहावी म्हणून तुमच्याकडे खास नाव घेते.
काय ते एकदाच घे.
राजूराव नीट ऐका. चौकरी वाड्याला सात थांब दशरथ घरी जन्मले राम, राम गेले 15 रुपये आणले 15, 15 रुपये आणले साडी, माहेरी मोडली घडी, नेसले साडी, गेले सासऱ्याच्या घरी, कमरे किल्ल्या उघडली खोली, खोलीला भिंत, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटीवर गादी, गादीवर उशी, उशीर परात, परातीत ताट, ताटात वाटी, वाटीत भात, भाताला तूप, तुपार करू रुपार का जोडा, पंढरीला चंद्रभागेचा वेडा. चंद्रभागेतरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव कसलं? कुंकाचं, हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, त्यासोबत अत्तदारी शोभे सुबक, बसराय जेवणा बसराय चंद्राचा पाट, जेवायला सोन्याचे ताट, बसराय चंद्राचा पाट, जेवायला सोन्याचे ताट आणि राजूरावचे नाव घेते आज तुमच्या खास.
अरे बसून काय तर काय? अरे मला वाटलं मावशी कुठला अध्याय वाचते की काय, मग आपलं झोपून घेतलेलं.
हॅलो, सिद्धेश कुळे, सिद्धेश कुळे यांच्याकडून मावशीने नाव घेण्यासाठी 101 रुपयाचे पारितोषिक, 101 रुपयाचे पारितोषिक. मावशीने नाव घ्यायचे आहे सिद्धेश कुळे.
सिद्धेश कुळे आहेत काय? खुश आहेत? मग कसं नाव घेऊ त्यांना विचारते, कसं नाव घेऊ, हसणार का घेऊ? सिद्धेशराव तुम्ही हसणार का म्हणता, मग तुमच्याकडे खास नाव घेते, अगदी हसणार का? ह्या सिद्धेशरावांना घरी ना या मावशीच्या फोनची वाट बघत असतात, पण काय करणार, घरी त्यांच्या मोबाईल नेटवर्क नसते, म्हणून ते मोबाईल घेऊन या मावशीच्या फोनची वाट बघित कुठे बसले असतात ना ते सिद्धेशराव या माझ्या उखाणात ऐका, कुठे बसलात ते मोबाईल घेऊन ऐका. बटाट्याच्या भाजीत खोबरे घालते किसून. ओ सिद्धेशराव ऐकताय ना?
अगं काय तर लवकर की.
बटाट्याच्या भाजीत खोबरे घालते किसून. सिद्धेशराव या मावशीच्या फोनची वाट बघतात संडासच्या टाकीवर बसून.
अरे अरे यांना काय जागा नव्हता? अरे बाकी काय ना, आता सगळ्यांना सांगितलं कुठं बसतात ते, सगळे जातील आता तिथे.
नेट तिथं असता बाबा.
हॅलो, संतोष कुळे, संतोष कुळे यांच्याकडून मावशीने नाव घेण्यासाठी 101 रुपयाचे पारितोषिक. मावशीने नाव घ्यायचे आहे संतोष कुळे.
संतोषराव आहेत काय? चांगलं घेऊ का असणार का घेऊ? ऐका संतोषराव ऐका, हे संतोषराव ना या मावशीला भेटण्यासाठी खास नदीवर आले. कुठली नदी आहे का इथं जवळ?
मला नाव नाही आठवत म्हणून म्हणते. कुठली नदी? त्या नदीवर भेटण्यात आले त्यांनी चांद्यावर. त्याने या मावशीला नजर भेटण्यात येताना काय गिफ्ट आणले माहिती आहे काय? अत्तरची बाटली घेऊन आले. संतोषराव अत्तरची बाटली घेऊन या मावशीला भेटण्यासाठी नदीवर आले. पण या मावशीला बघून त्यांचे हातपाय असे लटपटू लागले आणि हातातून अत्तरची बाटली पडली आणि फुटली. संतोषराव, ओ मग पुढे काय झाले? ओ पुढे काय झाले हे माझ्या उखाणतो ऐका. पण काय म्हणते, अत्तरची बाटली नदीवर फुटली, अत्तरची बाटली नदीवर फुटली. या संतोषरावां या मावशीला बघून संतोषरावांची लंगोटी फाटली.
मी काय म्हणतो, त्यांची लंगोटी फाटली सुद्धा असेल, अरे पण त्यांची फाटली लंगोटी बघा ही कशी गेलेली. अरे नदीवर गेली बोल. अरे पण ती फाटलेली लंगोटी काय?
Hello hello, Amar Ayre.